सर्वांनी टाळी वाजवायची सर्वांनी. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, श्री महातारी माता की जय, सब संतन की जय, हर हर महादेव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा टाळी टाळी मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हर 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 हर. फक्त टाळ टाळ टाळी टाळी जोराने टाळी टाळ पकवाज टाळी जोरात पकवाज टाळी टाळ पकवाज टाळी पकवाज टाळ पकवाज टाळी पकवाज. संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ.
कृपा करी. भागलिया मज वाहती लकडी, भागलिया मज वाहती लकडी, त्यांची आणि जोडे सर्व सुख, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष सेवीन आवडी, तुका म्हणे शेष सेवीन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेला निवडलेला अभंग साहित्य सोन्याच्या खाणीतून ज्यांनी शब्द रत्नांची निर्मिती केली, गीता, भागवत, वेद, उपनिषदे या ग्रंथांचं मंथन करून ज्यांनी पंचम वेद गाथा तयार केली, असे असणारे जगात गुरु, जगात वंदनीय, वैराग्याचे महामेरू, देहू निवासी असणारे भगवंताचे लाडके भक्त श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणांचा संत पर प्रकरणातील अभंग. विठ्ठल विठ्ठल. कीर्तन सेवेला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांच्या सत्तेने गायक गातात, ज्यांच्या सत्तेने पेटेवाले पेटे वाजवतात, ज्यांच्या सत्तेने पखवाजवाले पखवाज वाजवतात, अतिशय सुंदर, ज्यांच्या सत्तेने तुम्ही इथे बसले आहात, ज्यांच्या सत्तेने हा देह बोलत आहे, नवे नवे सर्व विश्व ज्यांच्या सत्तेने चालू आहे, त्या पांडुरंगाचं प्रथम नामस्मरण. पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संतती संतती संतती, दुसरे चरण संतती संतती संतती, संत कृपा त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. हा त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. हा त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु संत तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि, सद्गुरुतं नमामि. ओम ज्ञानेश्वर.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळू, करुणा करा दयाळू, तुमचं अनुग्रह पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. चलो आओ जी पवन कुमार, पधार हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधार हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारी कीर्तन में.
पवन कुमार, पधार हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधार हरि कीर्तन में.
चलो आओ पवन कुमार
पधार हरि
कीर्तन में.
राम जी को लाना, लखन जी को लाना,
राम
राम जी को लाना, लखन जी को लाना.
राम जी की
हरी कीर्तन चलो
हरि पवन कुमार हरि पवन कुमार
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी थोडी शांतता ठेवा प्लीज, सर्वांनी शांत राहा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडले अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा. परंतु कीर्तनरूपी सेवेसाठी सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा म्हणजे असा, चालवाप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष विसावं, विसाव्या वर्षातील कितव्या दिवसाची सेवा? पाचव्या. आता मला सांगा, आज पाचवा दिवस, मग इथून पाठीमाग कीर्तन झाले किती? ते इको बंद करा जरा. कीर्तन झाले किती? आता तुम्ही म्हणता महाराज एकोणीस वर्ष परत विसावं एवढं कुठं कॅल्क्युलेशन करावं. आता मी एकोणीस वर्षातलं विचारतच नाही, चालू वर्षामध्ये या सप्ताहामध्ये आज पाचव्या दिवसाची सेवा म्हणजे इथून पाठीमाग कीर्तन झाले किती? इकडं नक्की ना रेंज मध्ये आहे ना? आता इथून पाठीमाग जी चार कीर्तन झाली त्या चारीच्या चारी कीर्तनाचा बरं का दादा तुमच्या मनावर काहीही परिणाम झालेला वा. मग आजच्या कीर्तनाचा तुमच्या मनावर काही परिणाम होईल आता अजिबात कसं आहे महाराज? करू जय विठ्ठल इकडे विठ्ठल. सर्वात महत्वाचं माझ्या माता भजनासाठी एवढा प्रश्न आहे, तुम्ही आज इथं कीर्तनाला आलात हे तुम्ही तुमच्या मनाने आला का तुम्हाला कोणी बोलवलं म्हणून? मनाने? वा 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 वा. आता महाराज मला सांगा, आपल्या मनावर असतं तो पाहिजे तेव्हा दुसऱ्याची प्रॉपर्टी आपण आपल्या नावावरती करून घेतली असती की नाही? अहो कोरोना सारखा विषाणू आपल्या देशामध्ये येऊनच दिला नसता.
पाहिजे तेव्हा पाऊस पडला असता, पाहिजे तेव्हा पाऊस बंद केला असता. आपल्या मनावर नाही म्हणून बरे. इथं येण्याकरता सुद्धा पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं. पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय या धर्म मंडपामध्ये तुम्ही बसू शकत नाही. पहा, कबीरजी महाराज एका ठिकाणी म्हणतात, सपने तो सभी सजाते हैं, सपने तो सभी सजाते हैं, लेकिन टूट जाते हैं, कीर्तन में वही आते हैं जिन्हें भगवान बुलाते हैं, भगवान. मग येऊ नाही आलात नुसतं माझ्या टुकू टुकू बघायचं का, महाराज कशी दिसतात, महाराज कशी बोलतात. अहो नाही ना, जेव्हा जेव्हा भजन होईल तेव्हा तेव्हा मुखाने टाळी वाजवायची आणि हाताने विठ्ठल म्हणायचं. कोण कोण म्हणाल हात वर करा पटकन, यांना पुरस्कार दिला पाहिजे. हो, जेव्हा जेव्हा भजन होईल तेव्हा तेव्हा मुखाने विठ्ठल म्हणायचं आणि हाताने टाळी वाजवायचं बरं का सुवर्ण वहिनी. असं त्या कीर्तनामध्ये म्हटल्यानंतर एक ताई या ताईसारखं ताई माझं डोळं मोठं करून बघत तुम्ही नाही, तुमच्यासारख्या दिसणाऱ्या दुसऱ्या माझ्याकडे डोळं मोठं मोठं करून बघत होत्या. म्हटलं टाळी वाजवत होत्या, विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. म्हटलं नका का म्हणा ना विठ्ठल, नका का वाजवा ना टाळी, पण माझं डोळं मोठं मोठं करून का बघतात. म्हणलं आता कीर्तन संपल्यानंतर ताईंना प्रश्न विचारू. कीर्तन झाले, सगळेजण दर्शनासाठी आले बरं का मामा, सगळेजण दर्शनासाठी आले आणि त्या ताई सुद्धा दर्शनासाठी आल्या. आता दर्शनासाठी आल्यानंतर त्या ताईंना प्रश्न विचारला का हो ताई, म्हटलं मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणत नव्हते, हाताने टाळी देखील वाजवत नव्हते. म्हणलं नका का म्हणा ना विठ्ठल विठ्ठल, नका का टाळी वाजवा ना, पण माझ्याकडं डोळं मोठं मोठं करून का बघत होता महाराज? त्या ताईने उत्तर दिलं, काय सांगू रेश्मा ताई, घरात जा विठ्ठलच म्हणा, गावात जा मंदिरात विठ्ठलच म्हणा. इथं कीर्तनामध्ये आल्यानंतर त्या विठ्ठलापासून सुटका होईन असं वाटलं, पण इथं आल्यानंतर सुद्धा तुम्ही विठ्ठलच म्हणायला लागले. म्हटलं ताई विठ्ठल हे नाव घ्यायला प्रॉब्लेम काय? त्या ताई म्हणलं काय सांगू रेश्मा ताई, माझ्या नवऱ्याचंच नाव विठ्ठल आहे. आता इथं बसलेल्या ताईंच्या कुणाच्या नवऱ्याचं नाव जर विठ्ठल असेल तर असं अजिबात म्हणायचं नाही बाई, महाराज माझ्याच नवऱ्याचं नाव घेतात. आहे का कुणाच्या नवऱ्याचं नाव विठ्ठल? अहो तुमच्या नवऱ्याचे नाव घ्यायला आम्हाला काय काम नाहीत का? अहो विठ्ठल हे नाव दुसरं तिसरं कुणाचं नसून जगाचा चालक मालक असणारा तो भगवान परमात्मा, त्या श्याम सुंदराचं चिंतन करायचं. विठ्ठल विठ्ठल. निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा. पहा, आपण महाराष्ट्रासारख्या भूमीमध्ये राहतो, आपलं एवढं परमभाग्य की आपला जन्म महाराष्ट्रासारख्या भूमीमध्ये झाला, राज्यामध्ये झाला. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं, साधू संतांच्या जन्माच्या नंतर आपला जन्म झाला. मला सांगा, साधू संतांच्या जन्माच्या अगोदर जर का आपला जन्म झाला असता तर आपल्याला कीर्तन म्हणजे काय, प्रवचन म्हणजे काय, नामस्मरण चिंतन म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, वारी म्हणजे काय आणि परमार्थ म्हणजे काय हे समजलं असतं का? आपलं एवढं परमभाग्य, एवढं परमभाग्य साधू संतांच्या नंतर आपण जन्माला आलो. परंतु तरी सुद्धा आपल्याला कळलं का साधू संतांनी काय सांगितलं? अरे प्रत्येक साधू संतांनी सांगितलं, अरे जन्माला आलेला आहात तर या जन्माला आल्यानंतर या देहाचं सार्थक कशामध्ये आहे? प्रत्येकाने.
विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची देखलिया, विठ्ठलाची देखलिया. तुका म्हणे जन्मा आया ते सरता, तुका म्हणे विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, देखलिया.